बांधवांनो, आपले जी काही ऊसाचे बेणे प्रक्रिया करायची आहे तर बरेचसे शेतकरी ह्याच्यात हात बुडवत बसतात. हे असं काही करायची आवश्यकता नाही आहे. जे काही द्रावण आपलं आहे, आता इथं जसं 3 घटक असलेलं कीडनाशक वापरलेलं आहे, तर हे टबमध्ये पाणी भरून घ्या, कीडनाशकाचं द्रावण तयार करून घ्या आणि हे साडी जी आहे, जुने साडीचे पटकर जे आपले असतात, अशा पद्धतीनं तुम्ही त्या ह्याच्यामध्ये अंथरा आणि त्याच्यावर जे आहे ते कांड्या टाका. अशा पद्धतीनं जर तुम्ही टाकलं तर हे काय दोन्हीकडून जे आहे ते पलीकडच्या एका माणसानं हे पलीकडे धरून आणि इकडं धरून हे जर आपण काढलं तर व्यवस्थित हे आपल्याला बाहेरसुद्धा काढता येतात आणि व्यवस्थित बेणी प्रक्रिया जी आहे ती करता येते. ह्याच्यामुळे एक दुसरा एक आणखीन विषय, जी काही विषबाधा वगैरे होण्याची जी काही शक्यता असते, आपण सतत हात ह्या द्रावणामध्ये घालतो. आता हे तसं म्हणजे फार काही हे नाही आहे, पण असे काही कीटकनाशक असतात की जे आपल्याला घातक ठरू शकतात आणि बरेचसे लोक त्याच्यात उगाच हात हे करत बसतात, तर किंवा हँड ग्लोव्ज आपल्याकडे वेळेवर उपलब्ध नसतात, तर ह्या गोष्टी होऊ नयेत. त्याच्यामुळं बेणे प्रक्रिया, ऊसाची बेणे प्रक्रिया जी काही कांडी बेणे प्रक्रिया आपल्याला करायची, तर अशा पद्धतीनं तुम्ही टबमध्ये जे आहे ते व्यवस्थित बेणे प्रक्रिया करू शकता. आणि नंतर हे साडी जी आहे ते नंतर कुठल्याही खाद्यपदार्थ ठेवण्यासाठी किंवा अशा कामासाठी वापरायचं नाही. हे स्पेशल जे आहे ते बेणे प्रक्रियेसाठी म्हणून त्याचा आपल्याला जे आहे ते वापर करायचा आहे. दुसरा विषय, हे जे आहे ते सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून इथं BDO साहेबांनी जे काही हे केले, तर अशा पद्धती फक्त इथं कांडी जी आहे ते ठेवताना त्याचा डोळा जो आहे तो वरच्या साईडला आला पाहिजे, ही एक काळजी घ्या. आणि दुसरं की आपल्याला ज्यावेळेस बेणं आपण अंथरतोय तर पाणी देण्यासाठी हे जे काही शावर आहे, ह्याची मार्केटमध्ये ह्याची किंमत आहे 300 ते हार्डली 400 रुपये. तर हे आपण कुठल्याही नळीला जे आहे ते ॲडजस्ट हे होतं, लहानातल्या लहान नळीला आणि मोठ्यातल्या मोठ्या नळीला सुद्धा जे आहे ते हां 16 mm नळीला सुद्धा जे आहे ते हे ॲडजस्ट होतं.
16 mm, 16 mm.
तर अशा पद्धतीनं आपण हे जे आहे ते शावर वापरून सुपर केन नर्सरीचा तंत्रज्ञानाचा अवलंब केलेल्या ठिकाणी पाणी व्यवस्थित देऊ शकता, शावरिंग व्यवस्थित करू शकता आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्याचं पाणी व्यवस्थापन करू शकतो. नंतर दुसरं जे आहे ते अशा पद्धतीने पाचट आपल्याला जे आहे ते आच्छादन करायचं आहे, जेणेकरून एक 7 ते 8 दिवसामध्ये जे आहे ते इथं चांगली स्प्रॉटिंग जे आहे ते तिथं ह्या ऊसाच्या बेण्याची जे आहे ते तिथं होणार आहे. हे करत असताना आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे ह्यांचं जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये हरितकी नावाचा जो काही प्रोडक्ट आहे त्याचंसुद्धा जे आहे ते आपण फवारणी इथं करून घेऊ शकतो. म्हणजे हे आता ह्या मातीवर याच्यामध्ये जर आपण त्याचं जर फवारणी केली तर ॲसिडोबॅक्टेरिया इथं भेटल्यामुळं नत्र स्थिरीकरण तिथं होण्यास मदत होणार आहे आणि वाढ जी आहे ते तिथं नत्र व्यवस्थित भेटल्यामुळे जे आहे ते समाधानकारक होण्यास मदत होणार आहे.